मनोज जरांगे पाटलांचा लढा अजूनही सुरूच आहे. 24 मार्चला जरांगे पाटील पुन्हा एकदा सभा घेणार आहेत. पण या सभेआधी जरांगे पाटलांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. मनोज जरांगेंना म्हणे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कॉल केला, तोही रात्री 3 वाजता. फडणवीसांनी जरांगेंना हा कॉल का केला होता आणि या कॉल नंतर जरांगे काय म्हणाले जाणून घेऊयात या व्हिडिओतून. 20 मार्चला मनोज जरांगे पाटलांनी बीडमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. 24 मार्चला होणाऱ्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर ते माध्यमांसमोर आले. पण याच दरम्यान जरांगेंनी आपल्याला गृहमंत्र्यांचा फोन आला होता असा गौप्यस्फोट केला.
ते म्हणले मी काय सगळे मागं घ्यायला लागलो. त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी परत, बोलायचं नव्हतं तरी पण.
फडणवीसांचा फोन झाला का?
होय, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री 3 वाजता केला, मी 1 वाजता घेतला नाही. म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले. त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडचं SPला बोलतोय, कोणत्या नांदेडचं SP, जालन्याचे SPला लय त्रास दिलेत, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे. काय झालेलं मी कशाला बरं.
पाटील म्हणालेत की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रात्री 3 वाजता फोन आला. आधी 1 वाजता त्यांचा फोन आला होता, पण आपण काहीच बोललो नाही. त्यानंतर 3 वाजता त्यांचा पुन्हा फोन आल्याचं जरांगेंनी माध्यमांसमोर सांगितलं. फडणवीसांनी फोनवर मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आश्वासन दिल्याचंही जरांगेंनी म्हटलंय. पण हे सांगताना जरांगेंनी फडणवीसांवर टीकाही केली. गृहमंत्र्यांनी आश्वासन दिलं, मात्र दुसरीकडे पोलिसांकडून निरपराध मराठा समाजातील तरुणांवर गुन्हे दाखल करण्याचे सत्र सुरूच असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे एकीकडून विनंती करायची आणि दुसरीकडे गुन्हे दाखल करायचे ही दुटप्पी भूमिका गृहमंत्र्यांनी सोडावी असा टोला जरांगेंनी लगावला. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं निर्णय घेतल्यानंतरही जरांगेंचं आंदोलन सुरूच आहे. ओबीसीतून आरक्षणाची त्यांची मागणी आहे. 24 मार्चच्या बैठकीनंतर जरांगे 900 एकरांवर मराठा समाजाची एक विराट सभा घेण्याच्या तयारीत आहेत. या सभेत जरांगे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.